राज्य शासनाच्या प्रशासनिक विभागांसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा निश्चित करण्यात आला. विभागीय आयुक्त कार्यालय येथे शासनाच्या सर्व विभागाच्या 100 दिवस आराखड्याच्या अनुषंगाने आयोजित बैठकीत विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आराखड्यानुसार सुरू असलेल्या कामकाजाचा आढावा घेतलाय.
क्षेत्रीय शासकीय निमशासकीय कार्यालयाकरिता आगामी 100 दिवसांमध्ये संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारींचं निवारण, कार्यालयातील सोयीसुविधा, गुंतवणूक प्रसार आणि क्षेत्रीय कार्यालयांना भेटी या मुद्द्यांवर प्रभावी कार्यवाही करण्याबाबतचे निर्देश यापूर्वी शासनाने दिले आहेत. विभागातील सर्व क्षेत्रीय शासकीय निमशासकीय कार्यालयांनी कृती आराखड्यानुसार कार्यवाही करावी अशा सूचना आज विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिल्या आहेत. विभागीय आयुक्त कार्यालय येथे शासनाच्या सर्व विभागाच्या 100 दिवस आराखड्याच्या अनुषंगाने आयोजित बैठकीत विभागीय आयुक्त गावडे यांनी आराखड्यानुसार सुरू असलेल्या कामकाजाचा आढावा घेतलाय. या बैठकीला अप्पर आयुक्त डॉक्टर अरविंद लोखंडे, अप्पर आयुक्त महसूल नयना बोंदार्डे, रोजगार हमी योजनेचे सहाय्यक आयुक्त अनंत गव्हाणे, विकास विभागाच्या उपायुक्त सीमा जगताप आदींसह विभागातील जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.